वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं varad coaching classes या यूट्यूब चॅनलवर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्र-, प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहास्नव शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. गणपतीच्या कृपा आशीर्वादाने व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो व माझ्या या चॅनलचं जे काही आज स्टार्टअप झालेलं आहे ते आज मी महाराष्ट्रातील माझ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी या चॅनलचं स्टार्टअप आज करत आहे. व <clears throat> अ, varad coaching classes, तुमचे यश हेच आमचे मार्गदर्शन या प्रतिक्रियेतून किंवा या व्हिजन आणि मिशनच्या ध्येयातून मी तुम्हाला जेवढं काही गणिताचं किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, स्पर्धा परीक्षा आणि शालेयातील सर्व स्पर्धा परीक्षा, श्रेया परीक्षा, ज्या काही तुमच्या स्पर्धा परीक्षा होतात किंवा शालेय समितीचे जे काही सिलेबस आहे, अ, अ, मराठी माध्यमचे विद्यार्थी असतील, सेमीचे असतील किंवा सी बी एस सीचे असतील, या सर्व विद्यार्थ्यांना, अ, मी माझ्या या varad coaching classes या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओज पोहोचती करणार आहे. तसेच तुमच्या <clears throat> मित्रांना किंवा तुमच्या नातलगांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका, कारण माझं नवीन स्टार्टअप आहे आणि नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतील. आवडल्याच्या नंतर हे चॅनल माझं नवीन आहे, तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांकडे हे चॅनलचा जो काही व्हिडिओज आहे तुम्ही शेअर्स करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक करायला विसरू नका, कमेंटमध्ये लिहा मला आणि शेअर्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्याच्या नंतर माझे जे काही नवीन अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि व्हिडिओ शेअर्स करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.